आहे तर माझे लोक लोकांना मारून त्यांच्याच विरुद्ध केस करून त्यांना तडीपार करतो. आम्ही पण काही साधे नाहीये.
या वादग्रस्त ऑडिओ क्लिपमुळे पंकजा मुंडे चांगल्याच अडचणीत सापडण्याची चिन्ह आहेत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे मुंडे बंधू भगिनी अडचणीत आलेत. या खून प्रकरणातील मुख्य संशयित आरोपी वाल्मिक कराड याची धनंजय मुंडे यांच्याशी जवळचे संबंध असल्यामुळे धनंजय मुंडे यांचं मंत्रिपद धोक्यात आलंय. दरम्यान या प्रकरणावर मंत्री पंकजा मुंडे या देखील फारशा भाष्य करताना दिसत नसल्यामुळे त्यांना देखील लक्ष केलं जातंय. दरम्यान आता पंकजा मुंडे यांची एक ऑडिओ क्लिप व्हायरल होतीये. ही क्लिप एका कार्यक्रमातील असल्याचं बोललं जातंय, ज्यात पंकजा मुंडे म्हणतायत, आमची लोक दुसऱ्याला मारून त्यांच्याच विरोधात केस करून त्यांना तडीपार करतात, आम्ही पण काय साधेसुधे नाही, असं पंकजा मुंडे म्हणताना दिसतायत.
आता मी परळीमध्ये मी म्हणलं तुम्हाला खेटायला वगैरे, तर मी पण हे आहे तर माझे लोक लोकांना मारून त्यांच्याच विरुद्ध केस करून त्यांना तडीपार करतो. आम्ही पण काही साधे नाहीये.
ही ऑडिओ क्लिप पंकजा मुंडे यांचीच असल्याची अद्यापही कोणती अधिकृत पुष्टी झालेली दिसत नाही. मात्र समाज माध्यमांवर ही ऑडिओ क्लिप तुफान व्हायरल होतीये. सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांनी तर या क्लिपची तातडीनं चौकशी करा अशी मागणीच केली आहे. एकंदरीत कालच वाल्मिक कराड याची धमकी देतानाची कॉल रेकॉर्डिंग सीआयडीच्या हाती लागली आहे. सीआयडी त्याचा तपास करत आहे. दरम्यान आता पंकजा मुंडे या व्हायरल क्लिपमुळे चांगल्याच अडचणीत सापडणार असल्याचं बोललं जातंय. Bureau report, Maharashtra news twenty four.